नमस्कार मित्रांनो, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांना कोकणात संगमेश्वर येथे पकडल्यानंतर ज्या pedgav च्या किल्ल्यावर आणण्यात आले होते त्याच किल्ल्यावर आता आपण आहोत. त्यावेळचा bahadurgad तर आताचा dharmveergad म्हणून ओळख असलेल्या pedgav च्या याच किल्ल्यावर औरंगजेबाने महाराजांना तसेच कवी कलश यांना अमानुषतेने छळले होते. मात्र स्वतःच्या स्वाभिमानाचा, पराक्रमाचा, तेजस्वीपणाचा प्रत्यय औरंगजेबाला दाखवून देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांचे अलौकिक रूप बघितलेला pedgav चा हाच तो भुईकोट killa. pedgav चा killa, pande pedgav चा भुईकोट killa, bahadurgad, dharmveergad अशा नावांनी ओळखला जाणारा हा killa भुईकोट प्रकारातील आहे. जुन्या ahmadnagar तर सध्याच्या ahilyanagar जिल्ह्यातील shrigonda तालुक्यातील pedgav येथे असणारा हा killa bhima नदीच्या एकदम तीरावर आहे. आता आपण प्रत्यक्ष किल्ल्यामध्ये प्रवेश करत आहोत. आता आपण किल्ल्याच्या प्रमुख प्रवेशद्वाराजवळ आहोत. आता सहजपणे या ठिकाणी प्रवेश करता येत आहे. मात्र जुन्या काळी येथील परिस्थिती फार वेगळी होती. औरंगजेबाच्या सैनिकांच्या गराड्यात येथे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश हे अडकले होते. याच ठिकाणी महाराजांचा अमानुष असा छळ झाला होता. ते हेच ठिकाण आहे ज्या ठिकाणचा तो इतिहास आजही आपल्या डोळ्यात अश्रू उभा करतो. सोबतच छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देतो. आता आपण त्याच ठिकाणी आहोत. गडाच्या प्रवेशद्वाराच्या वेशीतून अर्थात उत्तर दरवाजातून आपण आत आलो. त्याच दरवाजातून छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कलशांना पकडून आणले होते. आता पुढे समोर जो स्तंभ आहे, जो शौर्यस्तंभ म्हणून ओळखला जातोय, येथेच शंभूराजांना औरंगजेबाच्या समोर उभे केले होते. त्यांच्या शेजारी कवी कलशांना उभे केले होते. कोकणातील संगमेश्वरी छत्रपती संभाजी महाराजांना पकडले जाते तेव्हा औरंगजेबाची छावणी ही अकलूजला असते. ती तात्काळ या बहादूरगडावर हलवली जाते. यावरून हेच कळते की दक्षिणेमधील हे त्यांच्यासाठी खरंच खूपच सुरक्षित असे ठिकाण होते. महाराजांना याच किल्ल्याच्या दिवाण ए आममध्ये हजर केले जाते आणि त्यांच्यासोबत असतात ते स्वराज्याचे छंदोगामात्य कवी कलश. महाराजांवरील तब्बल 26 दिवसांचा अमानुष अत्याचार इथेच झालेला आहे. कवी कलशांना सुचलेलं काव्य देखील इथेच लिहिलं गेलंय. येथेच त्यांचा छळ करण्यात आला होता. मात्र त्या छळानंतरही महाराजांची शूरता तसूभरही कमी झाली नव्हती. छत्रपती संभाजी महाराजांची पराक्रमी इतिहासाची साक्ष असणाऱ्या या शौर्यस्तंभासमोर आपण नतमस्तक होऊयात. येथेच पुढे जे पडझड झालेले बांधकाम दिसत आहे तेथे औरंगजेबाचे सिंहासन होते. आता फक्त चौथरा दिसून येतोय. सदर चौथरा साधारणतः 186 फूट लांबीचा आणि 155 फूट इतक्या रुंदीचा आहे असे सांगितले जाते. सध्या येथे काही अवशेष दिसून येत आहेत, मात्र हा चौथरा स्पष्टपणे लक्षात येतोय.
दरम्यान या त्यावेळच्या सिंहासनाच्या पायऱ्यांच्या मधून आपल्याला खापरी जी पाईपलाईन दिसली त्यावरून येथील जलनियोजन कसे होते त्याची काहीशी कल्पना आपल्याला येते. वास्तविक पाहता तेव्हाचा bahadurgad अर्थातच आताचा dharmveergad तसा 360 एकर परिसरात होता असेही सांगितले जाते. विविध प्रकारच्या माहितीवरून जुन्या काळात येथे 52 पेठा होत्या. दक्षिणेतील सर्वात मोठा व्यापार इथूनच चालायचा असं देखील म्हटले जाते. सोन्या चांदीचा सर्वात जास्त व्यापार इथे चालायचा. गडाला 12 वेशी होत्या असेही काही जणांकडून सांगितले जाते. दरम्यान हा चौथरा येथील पाहत असताना समोर जो दिसतो तो त्यावेळचा हमामखाना आणि दिवाणे खास. हमामखाना म्हणजे खाजगीची जागा. तिथे आजही आपल्याला बाथरूम, बाथटब यासारखे वाटणारे काही अवशेष सहजपणे दिसून येतात. दिवाणे खास ही त्यावेळी दुमजली इमारत होती. तेथून समोरच एक कारंजा होता असेही सांगितले जाते. त्या काळातील पाईपलाईनचा नमुना म्हणून देखील या किल्ल्यातील रचनेकडे पाहिले जाते. दिवाणे खास म्हणजे गुप्त खाजगी चर्चा करण्याचे खास ठिकाण. bhima नदीच्या काठचा गारवा यावा म्हणून या ठिकाणी 3 दरवाजे आणि वरच्या बाजूला 3 खिडक्यांची रचना सहजपणे दिसून येते. इथून जी पडलेली जागा दिसते ती म्हणजे राणी महाल होय. पडलेल्या अवस्थेत असले तरी आजही त्या काळाची आठवण हा महाल नक्की करून देतो. राणी महाल दगडी बांधकामाचा होता, परंतु हमामखाना हा विटांच्या बांधकामात आढळतो. त्यामुळे त्या बांधकामाच्या काळांचा थोडासा संशय आजही दिसून येतो. दरम्यान या किल्ल्याचा काहीसा इतिहास पाहायचा तर गडावर जी मंदिरे आढळतात त्यावरून तरी असे वाटते की हे मंदिर चालुक्य शैलीतील आहेत. गडाचे बांधकाम हे देवगिरीचे यादव यांनी केले होते. यादवांच्या काळात हा killa bhima आणि सरस्वती नदीच्या संगमावरील pedgav या गावात बांधला गेला. bhima नदीच्या पलीकडे pande हे गाव, तर killa जिथे बांधला गेला ते pedgav. त्यामुळे किल्ल्याचे त्या काळातील नाव म्हणजे pande पेडगावचा killa अथवा काही ठिकाणी pande पेडगावचा भुईकोट killa असा देखील उल्लेख केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचे पणजोबा वेरूळचे बाबाजीराजे भोसले हे यादवांकडे होते. त्यामुळे त्यांच्याकडे हा killa देखभालीसाठी होता. बहामनी सत्तेच्या वाटण्यानंतर killa निजामाच्या ताब्यात आला. निजामशाही भुईकोट किल्ल्यांवर जास्त अवलंबून होती असे इथे पण आपल्याला दिसते. दरम्यान औरंगजेबाचा दूधभाऊ म्हणून इतिहासात ओळख असलेला खान जहान बहादूर खान कोकलताश याला औरंगजेबाने स्वतः दक्षिणेतील सरदार म्हणून नेमले होते. बहादूर खान हा दक्षिणेत आल्यानंतर त्याचा मुक्काम म्हणा किंवा त्याची राजधानीच हा killa बनला होता. bhima नदीच्या बाजूची भिंत त्याने पुन्हा निर्माण केली आणि किल्ल्याची इतर डागडुजीही त्याने त्यावेळी केली. दरम्यान दक्षिणेत मोगलांचा दबदबा होताच, म्हणून त्याला असे वाटायला लागले होते की तोच दक्षिणेचा सुलतान आहे. त्याच्या किल्ल्यावरील बांधकामापैकी एक महत्त्वाचे बांधकाम म्हणजे दुसरी हत्तीमोठ. दुसरी का तर पहिली हत्तीमोठ ही यादव काळामध्ये बांधली गेली होती. स्वराज्याच्या इतिहासातील सुवर्णक्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला राज्याभिषेक.
रायगडावर झालेल्या राज्याभिषेकावर नाही म्हणलं तरी थोडा जास्तच खर्च त्यावेळी झाला होता. आता हा खर्च कसा वसूल करायचा याचे नियोजन चालू असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांना गुप्तचर खात्याकडून खबर मिळाली होती की या बहादूरगडावर 1 कोटीचा खजिना आणि 200 अरबी घोडे आहेत. दरम्यान महाराजांनी सैन्याच्या 2 तुकड्या, 7,000 सैनिकांची एक आणि 2,000 सैनिकांची दुसरी या किल्ल्यावर पाठवल्या होत्या. त्यावेळी 2,000 सैनिकांच्या तुकडीने बहादूरगडावर हल्ला करून ते पळत सुटले. त्यांचा हेतू असा होता की त्या ठिकाणी गोंधळ उडवून द्यायचा आणि बहादूर खानाच्या सगळ्या सैन्याला आपल्या पाठीशी घेऊन पळत सुटायचे आणि किल्ल्यापासून दूर करायचे आणि हे यशस्वी देखील झाले. बहादूर खान आपलं सगळं सैन्य घेऊन त्या 2,000 सैनिकांच्या मागे गेला होता आणि त्यानंतर गडावर असलेल्या इतर काही सैनिकांना महाराजांच्या 7,000 सैन्याने पुरते घेरले होते. त्यावेळी मोठा खजिना मावळ्यांच्या हाती लागला होता. आजही आपण बोलताना सहजपणे जे pedgav चा शहाणा असं बोलतो त्यातील शहाणा म्हणजेच येथील खुद्द बहादूर खान आहे.